नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यात ऊस गाळपाबाबत यापूर्वीचे सगळे अंदाज सपशेलपणे चुकलेत. आतापर्यंत अंदाजापेक्षा जास्त म्हणजेच नऊशे अठ्याहत्तर लाख टन ऊस गाळला गेलाय. अजूनही अंदाजे पन्नास लाख टन ऊसाचं गाळप बाकी आहे. मग ऊस उत्पादनाचे शासनाचे अंदाज का चुकले, हीच आजची सर्वात मोठी बातमी. त्यासोबतच पीक विमा कंपनी प्रतिनिधींनी शेतकऱ्यांची लूट कशी सुरू केली आहे यावरही बोलूया. पण सुरुवातीला काही बातम्या. आजची पहिली बातमी, साठ वर्षांपूर्वी धाराशिवमधील कृषी उत्पन्न बाजार समितीची स्थापना झाली, पण अजूनही या बाजार समितीत व्यापारी, खरेदीदार आणि शेतकऱ्यांना कसलीही पायाभूत सुविधा देण्यात आलेली नाहीये. धाराशिव कृषी उत्पन्न बाजार समितीचे दिवस कधी बदलणार असा प्रश्न उपस्थित करत काँग्रेस पदाधिकारी उमेश राजे निंबाळकर यांनी बाजार समितीच्या कार्यालयाला गुरुवारी कुलूप ठोकून आंदोलन केलं. एकोणीसशे एकोणसाठ साली कृषी उत्पन्न बाजार समितीची स्थापना झाली, मात्र अजूनही बाजार समितीत कामाची विभागणी व्यवस्थित करण्यात आलेली नाहीये. राजे निंबाळकर काय म्हणतात ते एकदा पाहूया.
तुम्ही स्वतः फिरून बघू शकता, या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा कंपाऊंड वॉल बाजार समितीला नाही, इन आउट गेट नाही, या ठिकाणी संरक्षण मिळत नाही व्यापाऱ्यांना, या ठिकाणी वॉचमन नाही, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, शेतकऱ्यांसाठी सभागृह नाही, या ठिकाणी येणाऱ्या व्यापारी आणि शेतकऱ्यांसाठी स्वच्छतागृह नाही, अंतर्गत रस्ता नाली कुठल्याही प्रकारचं कधीच काम झालेलं नाही, किंवा जनावर बांधायला एक खुटं त्या जागेवर नाही, चार गावच्या शिवाराचा माल देखील बाजार समितीत येत नाही, व्यापार कसा चालणार? राणादादाला मला सांगायचं आहे, हजारो कोटीचे निधी आले म्हणून तुम्ही सांगता, प्रत्यक्ष शहराच्या हाकेच्या अंतरावर असल्या बाजार समितीला एक रुपयाचा निधी आलेला नाही. व्यापारी या ठिकाणी नवीन कुणी आला नाही, जुना व्यापार बंद पडला, कारण की मूलभूत सुविधा या ठिकाणी मिळत नाहीत. महिला भगिनी येतात, कुठे जायचं शौचालयाला? अनेक ज्वलंत विषय आहेत, पण हे लोक कानाडोळा करतात. या मागणीसाठी आम्ही आज हे आंदोलन छेडलं होतं.
यावेळी हातात फलक घेऊन काँग्रेस कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी सुद्धा केली.
अरे कृषी उत्पन्न बाजार समितीची प्रगती, अरे व्यापाऱ्याची वाढ.
दुसरी बातमी, राष्ट्रव्यापी किसान महापंचायतीला पाठिंबा देत अमरावती येथे जिल्हा किसान सभेच्या वतीनं गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. गुरुवारी देशभरातील शेतकरी आणि शेतमजूर संघटनांनी दिल्लीत निदर्शनं केली. संयुक्त किसान मोर्चा अराजकीय आणि किसान मजूर मोर्चानं हमीभावाच्या कायद्यासह विविध मागण्यांसाठी तेरा फेब्रुवारीपासून आंदोलन पुकारलेलं आहे. या आंदोलनाला किसान सभेनंही पाठिंबा दिलेला आहे. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर किसान सभेनं हमीभाव कायद्यासोबतच सर्वंकष पीक विमा योजना, वीज बिल कायदा दोन हजार बावीस मागे घ्या आणि भूसंपादन दोन हजार तेराचा कायदा जैसे थे ठेवा अशा मागण्या करत सरकारचा निषेध व्यक्त केला. तिसरी बातमी, जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यात पीक विमा मंजुरीसाठी शेतकऱ्यांकडून पैसे घेतल्याचा प्रकार उघडकीस आलाय.
पीक विमा मंजुरीसाठी पीक विमा कंपन्यांच्या प्रतिनिधींनीच शेतकऱ्यांकडून पैसे उकळायला आता सुरुवात केली आहे. दोन आठवड्यापूर्वी भोकरदन तालुक्यात मोठ्या प्रमाणात जोरदार पाऊस, वादळी वारं आणि गारपीट झाली होती. त्यामुळे शेतकऱ्यांच्या रब्बी पिकांची माती झाली. या गारपिटीनंतर पीक विमा प्रतिनिधींनी गावोगावी जाऊन विमा मंजुरीसाठी शेतकऱ्यांकडे पैशांची मागणी करायला सुरुवात केली. त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी तीनशे रुपये विमा प्रतिनिधींना देऊ केले. त्यामुळे शेतकऱ्यांची विमा कंपन्याच लूट करतायत असे प्रकार पुन्हा एकदा राज्यात घडू लागले आहेत. तालुक्यातील नुकसानीच्या सूचना ऑनलाईन केलेल्या शेतकऱ्यांची नावं यादीत आलेली आहेत. अशा शेतकऱ्यांकडून कागदपत्र गोळा करण्याचं निमित्त करून विमा कंपनीचे प्रतिनिधी गावात जातात, शेतकऱ्यांना भेटतात आणि त्यांना विमा मिळवून देण्याचं आश्वासन देतात आणि शेतकऱ्यांकडून तीनशे रुपयांपर्यंतची मागणी करतात. भोकरदन तालुक्यातील पिंपळगाव रेणुकाई, लोहा, पारद बुद्रुक, पद्मावती, वालसावंगी या गावांमध्ये विमा प्रतिनिधींनी शेतकऱ्यांना लुटल्याचे प्रकार घडले आहेत. राज्याच्या विविध भागात आणि विविध जिल्ह्यात पीक विमा कंपन्यांचे प्रतिनिधी शेतकऱ्यांची फसवणूक अशा पद्धतीने आता करू लागलेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप आहे. चौथी बातमी, पशुखाद्य वाहतुकीचं अंतर जास्तीचं दाखवून गोकुळच्या गडमुडशिंगी येथील पशुखाद्य कारखान्यात तब्बल पस्तीस लाख रुपयांवर डल्ला मारल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. मागच्या काही दिवसांपासून कोल्हापूर जिल्हा दूध संघात हे प्रकरण जोरदार गाजतंय. त्यावर कारवाई करण्याऐवजी प्रकरण मिटवण्यात आल्याचं बोललं जातंय. प्रकरण निदर्शनास आल्यानंतर त्याची चौकशी करण्यात आली. यामध्ये वाहतूक संस्थेसह गोकुळच्या पशुखाद्य कारखान्यातील काही कर्मचारी आणि अधिकारी सहभागी असल्याचे निदर्शनास आले. या प्रकरणाची चर्चा बुधवारी बैठकीत झाली. यामध्ये सहभागी असलेल्या चार कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या, तर संबंधित वाहतूक संस्थेकडून सर्व पैशांची वसुली करण्यात आली. गोकुळ दूध संघात पशुखाद्य कारखान्यात वाहतूक संस्था आणि कर्मचाऱ्यांनी संगनमताने अंतर वाढून पस्तीस लाखांचा अपहार केला होता. संबंधित वाहतूकदार संस्थेकडून रक्कम वसूल करण्यात आली आहे. या प्रकरणी दोषी असलेल्या संघातील चार कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. आजची आता सर्वात मोठी बातमी, यंदाच्या गाळप हंगामात ऊस उत्पादनावर घट येईल असा अंदाज जाणकार व्यक्त करत होते. केंद्र सरकारनं तर लोकसभा निवडणुका आणि उत्पादन घटीचे अंदाज पाहून इथेनॉल निर्मितीवर आणि साखर निर्यातीवर निर्बंध लादले. अनेकांचा अंदाज तर असाही होता की मार्चच्या शेवटी गाळप हंगाम संपेल, पण अजूनही राज्यात पन्नास लाख टन ऊसाचं गाळप बाकी आहे आणि या अतिरिक्त ऊसासाठी नियोजन करण्याच्या सूचना आयुक्तालयानं दिल्यात. हंगामाच्या सुरुवातीला नऊशे चोवीस लाख टन ऊस उपलब्ध होईल असा अंदाज होता, पण नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात आपल्या राज्यात काही भागात अवकाळी पावसानं हजेरी लावली. त्यामुळे ऊसाचं पोषण चांगलं झालं आणि उत्पादकता सुद्धा वाढली. त्यात मजूर टंचाईनं ऊस नेमका किती तोडला जाईल याचाही अंदाज आला नाही. पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर भागात ऊसाचं क्षेत्र मोठ्या प्रमाणावर असतं, पण यंदा एफ आर पीच्या मागणीसाठी या भागात आंदोलनं झाली. त्यामुळे साखर कारखाने उशिरा सुरू झाले.
त्यामुळे ऊस उत्पादनाचे अंदाज फसले गेले. त्यामुळे आता ऊस उभा राहतो की काय अशी चिंता शेतकऱ्यांना सतावू लागली आहे. पण याबद्दल साखर आयुक्तालयातील वरिष्ठ सूत्रांच्या म्हणण्यानुसार राज्यात अतिरिक्त ऊसाची समस्या नाही आहे. फक्त मराठवाड्यात जालना जिल्ह्यातील दोन तालुक्यात ऊस क्षेत्र तीन लाख हेक्टरनं जादा असल्याचं पत्र आलंय. पण अशी पत्र गेल्या काही हंगामापासून याच भागातून येत आहेत. तरीही खबरदारी म्हणून अहमदनगर आणि नांदेड अशा दोन्ही साखर सहसंचालकांच्या कक्षेत येणाऱ्या सर्व जिल्ह्यांमध्ये अतिरिक्त ऊसाबाबत काटेकोर नियोजन करण्याच्या सूचना देण्यात आल्याचं सूत्रांनी सांगितलंय. यंदाच्या गाळप हंगामात दोनशे सात साखर कारखाने सुरू झाले होते. त्यातील अडतीस कारखान्यांचा गाळप हंगाम आता संपलाय. पुढील दहा दिवसात आणखी पन्नास कारखाने बंद होतील अशी ही सूत्रांची माहिती आहे. थोडक्यात काय तर राज्यात किती ऊस आहे आणि त्यातून किती साखर तयार होईल याबद्दल यंदा सरकारनं वर्तवलेले सगळे अंदाज फेल गेले आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या भागात ऊसाचं क्षेत्र किती आहे, अजून किती गाळप बाकी आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माहिती महत्त्वाची वाटली असेल, बातमी महत्त्वाची वाटली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.